तुम्हाला आम्हाला काय पाहिजे? आमचं आरक्षण पाहिजे. आमचे मुलं शिकायचे म्हणून आम्हाला आरक्षण आमचं पहिलं आहे तेच आम्हाला पाहिजे. या आता त्यांनी कुणी वाटा घेऊ नये, आमचं आरक्षणमध्ये करू नये. आमची हेच 10 मोडाची विनंती, आम्ही ST मध्ये मोडतो, आमची तेच पाहिजे आम्हाला, आमचं दुसऱ्याने घेऊ नये आमचं.
पहिले आम्ही ST मध्ये आहे, पहिल्यापासून ST मध्ये मोडतो, पहिले हाके पाटील आपले हे चांगलेच आपल्यासाठी लढतात, त्याच्यासाठी आपण बी त्यांच्यासाठी लढायचं, काय होईल तर बघू. मग त्यांच्यासाठी मग आपण काय, त्यांच्यासाठी बी आपण बी लढू ना.
आमचं आम्हाला पाहिजे. आमच्या गरीब आमचे लेकरं बाळ आम्हाला शिकायचे. आम्ही भीक मागायला गेले तर आम्हाला दगडं घेतात, हाणतात, कुणी कशाला येतात, चोरी मारा येतात असे म्हणतात. म्हणून आम्हाला आमचे मुलं शिकायची. आमचं आरक्षण नाही आम्हाला कुणाला द्यायचं, आमचं आम्हाला पाहिजे सरकारला, हेच भांडणार आम्ही.
जे काही तुमचा मोर्चा आंदोलन जर मुंबईकडे निघाला तर सगळा पारधी समाज त्याच्यामध्ये सहभागी होईल.
होईल ना, होईल ना सर.
हो होईल ना, आम्ही येणार ना सर.
आम्ही समजे समाजला येऊ तिथं मुंबईमध्ये आमचा मोर्चा चालू, मोर चालून यायनी कोणी अडवायला नाही पाहिजे. आमच्या लेकरा बाळा नोकरी द्यावा यायनी, यायनी मोरं चालून आमच्या लेकरा बाळा शिक्षण वाढावा. आम्हाला बी माणसात घ्यायचे.
कोणत्या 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 गावचे तुम्ही?
चकल्या आंब्याचे रुसलाबा चकला आंबा हाती आमची तिथं.
रुसलाबाद.
आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो चांगलाच तापलाय आणि शिरूरमध्ये लक्ष्मण हाके यांची सभा आहे, मात्र एका टू व्हीलर गाडीला झेंडा आहे आणि हे पारधी समाजाच्या महिला आणि हे कुटुंब जे आहे ते या शिरूरच्या मुख्य मार्गावरून हे जात होते आणि त्यानंतर मी त्यांना थांबवलंय. काय पारधी समाजाच्या मात्र पिवळा हा झेंडा घालून लावून जात आहेत.
हो हॅलो, तुम्हाला आम्हाला काय पाहिजे? आमचं आरक्षण पाहिजे. आमचे मुलं शिकायचे म्हणून आम्हाला आरक्षण आमचं पहिलं आहे तेच आम्हाला पाहिजे. या आता त्यांनी कुणी वाटा घेऊ नये, आमचं आरक्षणमध्ये करू नये. आमची हेच 10 मोडाची विनंती, आम्ही ST मध्ये मोडतो, आमची तेच पाहिजे आम्हाला, आमचं दुसऱ्याने घेऊ नये आमचं.
पहिले आम्ही ST मध्ये आहे, पहिल्यापासून ST मध्ये मोडतो, पहिले
आमच्या ST मध्ये म्हणा हे ना तेच आम्हाला पाहिजे, आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे. कुणी वाटा घालू नये आमच्या आरक्षणमध्ये.
ओबीसी मध्ये वाटा
आमच्या लेकरा बाळाला शिक्षण आम्हाला करायचं, आमचं म्हणजे पुढं चालून आम्हाला भीक मागून खाणार, आम्हाला कोण बघणार आहे पुढं चालून? आमचं हाय आरक्षण आम्ही शिकू, आमच्या नोकरी लागणार आमचे लेकरं.
आता बी आहे, आमचा मुलगा आहे, आज 10वीला मुलगा आहे आमच्यावाला, काही 7वीला आहे, 8वीला आहे, मुलं आहेत रुसलाबादला.
हे
तर हाके पाटील आपले हे चांगलेच आपल्यासाठी लढतात, त्याच्यासाठी आपण बी त्यांच्यासाठी लढायचं, काय होईल तर बघू.
परत तुम्ही काय होईल तर ते बघू म्हणतात, मात्र त्यांच्या कधी गाड्या अडवल्या जात आहेत असा देखील प्रकार होतो.
मग त्यांच्यासाठी मग आपण काय, त्यांच्यासाठी बी आपण बी लढू ना, आपण बी त्यांच्यासाठी आपण पुढं हा हे करू ना, इजे त्यांना म्हणजे पुढं निवडून देऊ आपण. आम्ही जातीने आरक्षणासाठी कुणाला नाही पाहिजे.
आमचं आरक्षण कुणाला पाहिजे नाही. आमचं गरीबाचं आरक्षण पारधी समाजाचं आमचं आम्हाला पाहिजे.
आमच्या गरीब आमचे लेकरं बाळ आम्हाला शिकवायचे. आम्ही भीक मागायला गेले तर आम्हाला दगडं घेतात, हाणतेत, कुणी कशाला येतात, चोरी मारा येतात असे म्हणतात. म्हणून आम्हाला आमचे मुलं शिकायची. आमचं आरक्षण नाही आम्हाला कुणाला द्यायचं, आमचं आम्हाला पाहिजे सरकारला, हेच भांडणार आम्ही.
आरक्षण टिकलं तर तुम्हाला लेकरं वगैरे शिकवता येतील, म्हणजे चांगलं सुधारणा होईल समाजात.
हो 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 हो, आमचे ते आमचे शिकले तर आम्हाला सुधारणा होईल, आणि नाही शिकले तर मग आम्हाला आमचं आरक्षण नाही दिल्यावर घेऊन घेतल्यावर आम्ही काय करणार? गरीब लोक आम्ही डोंगरात हिंडणार, आम्ही डोंगरातच राहणार.
दुसरे लोक म्हणजे चुकीच्या नजरेनं समाजाकडे बघणार तुम्हाला.
हो, अशा चांगल्याच मुली राहिल्या तर ते चुकीने बघणार राहणार. आता आम्ही नेहमी डोंगरातच राहणार. आम्हाला गावात यायचं, आमचे लेकरं शिकवायचे, आमचं आरक्षण आम्हालाच पाहिजे.
जर आपला ओबीसी समाजाचा जे काही तुमचा मोर्चा आंदोलन जर मुंबईकडे निघाला तर सगळा पारधी समाज त्याच्यामध्ये सहभागी होईल?
होईल ना, होईल ना सर.
हो होईल ना, आम्ही येणार ना सर.
आम्ही समजे समाजला येऊ, तिथं मुंबईमध्ये आमचा मोर्चा दालू, मोर्चा टाकू, त्यांच्या संग आमची बैठक बोलू. आमच्या लेकरा बाळाची आम्हाला मोरं चालून यायनी कोणी अडवायला नाही पाहिजे. आमच्या लेकरा बाळाला नोकरी द्यावा यायनी, यायनी मोरं चालून आमच्या लेकरा बाळाला शिक्षण वाढावा. आम्हाला बी माणसात घ्यायचे.
कोणत्या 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 गावचे तुम्ही?
चकल्या आंब्याचे रुसलाबा चकला आंबा हाती आमची तिथं
रुसलाबाद.
गेवराई तालुका, बीड जिल्हा.
लेकरं वगैरे शिकतायत का तुमचे?
गेवरा इथं शिकत येत ना.
हो लेकरं शिकत, माझा मुलगा आता नववीला आहे सर.
एक शिकलेला आहे ना, एक पोरग 9वी 10वी शिकलेलं होतं आपलं मोठं, त्याच्यातून शाळेतून बाहेर काढलं, ते पण उगं ऊसतोडीलाच घातलं. त्या ऊसतोडीच्या नादात पण आता त्याच्याला नोकरी भेटत नाही, काही याच्यात नाही.
आमचे मुलं 8वी 10वी 12वी शिकलेले आहेत.
हे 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 जे झेंडा बांधलेला आहे हे कधीपासून असं झेंडा बांधून चालतंय?
आम्ही आता आमची हायच हाके साहेबच्या आम्ही मागच येत, आमची पहिल्यापासूनच येत.
हाके साहेब पहिल्यापासून आता हाके साहेब हाय का ना मन बोलत
साहेबांनी आम्हाला निवडून दिलं, आम्हाला
हो यांचे संग
हाके साहेब संघ मी मिटिंग टाकली होती चकलांब्याला.
सांभाळलं तसंच आम्ही सांभाळू त्यांना बी.
चकलांबा हादी आपल्या गेवराई तालुक्यात येते, तिथं हाके साहेबासमोर आम्ही जाळे नेलते, जाळे नेलते, जाळे सत्कार केला आम्ही, जाळे सगळं असं जाळ्याचा सत्कार केला हाके साहेबाला.
सत्कार आम्हाला असं कोणी गरीब लोकांना समाजामध्ये माव आम्हाला
आणखीन मुंडे साहेबाचे आपल्या पंकजाताई आलत्या, ते सगळं त्यांच्या समोर आम्ही सत्कार केला. आणि सत्कार केला म्हणजे हा पारधी समाज
आता तमाम तमाम जे तुमचे सगळे बांधव आहेत त्यांना तुमचं नेमकं काय आव्हान असणार आहे पारधी समाजाच्या समाजाला?
नावं घेते.
पारधी समाजाला 10 बोटाची नेमती. आमचं आहे आरक्षण, आमच्या लेकरं बाळाचं आम्ही कुणाला असं देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही.
आमचं आम्हालाच पाहिजे, कुणी असा वाटा घालू नाही त्याच्यात, एवढंच आम्हाला आमची
आता एसटीचं आम्ही एसटीचे माणसं येतं, आम्ही एसटीचे माणसं येतं, एसटीच्या माणसाला आमचा सत हे करायचं म्हणल्यावर आमचं देऊ शकत नाही, आम्ही आमचं देऊ शकत नाही. पहिल्यापासून आम्हाला एसटीत, पहिल्यापासून एसटीचे माणसं आहेत आम्ही.
पण जे काय समजा काल मुंबईमध्ये सरकारनं GR वगैरे काढला, याच्यावरून वाटतंय का आपल्या आरक्षणाला ओबीसीचा धक्का वगैरे लागतोय?
हो म्हणून आम्हाला आम्हाला
मग लागतोय ना आता वडरी, चंबार, कुंभार त्यांचं बी आणि पारध्या समाजचं बी जाणार आहे.
भील
मग भिलाचं बी आम्हाला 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 राहू शकत नाही, आम्हाला आरक्षण राहू शकत नाही ते गेल्यावर.
किती शाळा शिक्षण किती झालं
माझं शाळा शिक्षण नाही, काय नाही सर, काही.
तरी पण एवढं समजतंय?
हा शिक्षण नाही झालं, काय नाही माझ्यावाला.
मी ऊस तोडतोय.
कधीपासून समजायला लागलं, कधीपासून समजायला लागलं की ओबीसीच्या आरक्षण?
अहो आता आम्ही माणसात राहायला लागलो ना, आता आम्हाला गावात राहायचं, आमचे मुलं शिकायची. आम्ही आता इथून मागं इथून आमच्या पिढ्या गेल्या आम्ही आईबापाच्या, ते रानात राहिले, पण आम्हाला कळायला लागलं म्हणून आम्ही आता गावात राहणार. आमची शाळेची लेकरं शिकायला लागणार, मग नोकरी लागणार आमची लेकरं. यांनी आमचं आरक्षण कुणी घेऊ नाही, 10 बोटाची विनंती.
जसं की आता मराठा समाजाचं आंदोलन झालं, उपोषण पार पडलं, याच्यामुळं असं वाटतंय किंवा सरकार कुठंतरी दबावाखाली येत आहे, असे GR वगैरे काढतंय असं वाटतंय का?
हो, मग आता ते असं वाटतं ना हो आम्हाला,
आता
दाब टाकी ते
दाब टाकीत, दाब टाकणारच आहे.
दाब दाब टाकणारच आहेत. आणि आता आता हे आपलं काय नाव मला येत नाही, जरांगे पाटील दाब घेऊन दाब देऊन घ्या मराठा समाजचा ग्यार घेतला त्यांनी.
हलकी समाज आले
म्हणजे आमचं बी घ्यायला घेत चालला की पारधी समाज बी याच्यातलं आमचं आरक्षण घ्यावा यांनी जरांगे पाटलाने आमचं देऊ शकत नाही.
अर्ध द्यावा त्यांनी आम्हाला, आमचं राज्य आम्हाला मागायला लागला, ते आमचं मागून घ्यायला लागला. आम्ही कसं देणार? आमच्या गरीब गोलाला कोण देणार? आमचे लेकरं बाळ गेले ना असेच. पोलीस पाहिलं का आम्ही पळून जातो, तो पोलीस पाहिलं का आमच्याकडे माणसं पळून जाते, आमचे लेकरं मग ते तसेच सवय लागत ना त्यांची बी. मग आम्हाला गावात घ्यायचे, आमचे लेकरं शाळा शिकायचे, आम्हाला एवढीच मन हे बाबा आमची.
आम्हाला माणसात यायची, आम्हाला आरक्षण पाहिजे, तुमच्यात बसायला आम्हाला बैठक पाहिजे का? आम्हाला माणसाने एखाद्या माणसाने म्हणायचं हे पारधी असे करतेत, खोडी करतेत, माणसातून आम्हाला बाहेर टाकीतेत.
अहो पारधी समाजला कसं झालं हो, कुठं काही झालं का?
किती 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 बोलावं एक आरक्षणाच्या मुद्द्यावर ह्यांना सुद्धा समजणं झालंय.
चोरी लबाडी.
फक्त आमचं आरक्षण टिकलं पाहिजे ही प्रामुख्यानं मागणी.
हा, आता इथून मागं टिकला तसं आमचं बी टिकायला पाहिजे हो आमचं.
मनोज जरांगे पाटील जे आहेत ते झुंडशाहीच्या माध्यमातून हे आरक्षण बळकावण्याचा प्रयत्न करतायत अशा स्पष्ट प्रतिक्रिया ते आहेत ते त्यांच्या आलेल्या आहेत.
हो, आम्ही कुठवर बी येणार भान आहे आम्हाला.
मात्र आणखीन काही अपडेट्स
तुम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही तिथं
ते
मिळतील का हे पाहणं तेवढंच
येतो आम्ही,
मुंबईपर्यंत गेले.
महत्त्वाचं ठरणार आहे.
आमचे लेकरं बाळ सगळे आमचे घेऊन येणार आम्ही.
मात्र टू व्हीलर वरती हा झेंडा या ठिकाणी बांधलाय आणि जसं आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी चर्चेचा बनलाय, आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये पेटलाय, तसं आम्ही आरक्षणांना वाचलं पाहिजे, आमचं आरक्षण टिकलं पाहिजे यावरून जे आहे त्या आम्ही गाडीला झेंडा बांधला अशा प्रतिक्रिया त्यांच्या मिळालेल्या आहेत. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का या शिरूरच्या लक्ष्मण हाके यांच्या सभेदरम्यान हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य शिरूर.